शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर येथील प्राचीन आणि जागतिक दर्जाच्या शिल्पकलेनं समृद्ध श्री कोपेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांचा महापूर लोटला. पहाटेपासूनच हजारो भक्त दर्शनासाठी मंदिराकडे रवाना झाले होते. हर हर महादेव आणि शंभू महादेवच्या जयघोषानं संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. मंदिर परिसर विद्युत रोषणाईनं उजळून गेला होता, तर फुलांच्या आकर्षक सजावटीमुळे मंदिर अधिक भव्य आणि मनमोहक दिसत होतं. या दिवशी विशेष पूजा अर्चा, अभिषेक आणि धार्मिक विधी पार पडले. पहाटे मंदिराचे पुजारी रमेश रघुनाथ जोशी, गणेश रघुनाथ जोशी, गजानन व्यंकटेश जोशी आणि जोशी कुटुंबियांच्या हस्ते महापूजा, वेदमंत्र पठण, लघुरुद्र, महारुद्र, पंचामृत अभिषेक संपन्न झाला. भक्तिरसात रंगवणाऱ्या भजनी मंडळांनी मंदिरात भक्तिगीत आणि कीर्तन सादर केलं, त्यामुळे वातावरण भक्तिमय झालं. दुपारी मंदिर समितीतर्फे भक्तिगीतांचा विशेष कार्यक्रम पार पडला. यावेळी मोठ्या संख्येनं भाविकांनी सहभाग घेतला. भाविकांसाठी उपवासाचे पदार्थ महाप्रसाद म्हणून वितरित करण्यात आले. यात साबुदाणा, खिचडी, दूध, केळी आणि राजगिरा लाडू यांचा समावेश होता. दर्शनासाठी आलेल्या भाविकांची गर्दी संध्याकाळनंतरही कायम होती. ग्रामपंचायत, तरुण मंडळ आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी भाविकांना सुविधा पुरवण्यासाठी विशेष नियोजन केलं होतं. गर्दी सुरळीत पार पडावी यासाठी स्वयंसेवक कार्यरत होते. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपाधीक्षक समीरसिंह साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार, ज्ञानदेव सानप यांनी मंदिराला भेट देऊन पाहणी केली. महाशिवरात्रीच्या निमित्तानं भाविकांनी कोपेश्वर महादेवाच्या दर्शनाचा लाभ घेतला. मंदिराच्या पवित्र परिसरात भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडला. Marathi S न्यूजसाठी खिद्रापूरहून संदीप अडसूळ.